ram krishna hari. जगद्गुरु संत तुकोबाराया. अभंग गाथा 145. साळंकृत कन्यादान पृथ्वीदानाच्या समान, परी ते न कळे या मुढा, येईल कळ भोगा पुढा. आचारता कर्म भरे पोट राहे धर्म, सत्या देवसाये ऐसे करोनिया पाही. अन्नमान धन हे तो प्रारब्धा आधीन, तुका म्हणे सोसे दुःख आता पुढे नासे. सालंकृत कन्यादान म्हणजे पृथ्वी दान केल्याचे पुण्यकर्म. कन्या विक्रय केल्यामुळे घडलेल्या पापाची फळे भोगताना त्या मूर्खाला कळेल. स्वधर्म पालनाने उदरभरण आणि धर्म पालन घडते. सत्यधर्माचे आचरण करणाऱ्यांना देव सहायता होतो, म्हणून सत्याचरणी हो. अन्न, कीर्ती, द्रव्य यांच्या प्राप्तीसाठी अधर्माचरण करण्याची गरज नाही, त्या प्रारब्धाने मिळतात. तुकाराम महाराज म्हणतात, एखाद्या गोष्टीची हाव दुःखदायी विनाशकारी असते. 146. दिवट्या वाघ लावूनी खाणी, करोनी मंडन दिली हाती, नवरा येईल नवरी घरा. पूजन वरा पाद्याचे, गौरविली विहीन व्याही, घडिले काही ठेवू नका. करू द्यावे व्हावे बरे, ठाईचे कारे न कळेची. वऱ्हाडियांचे लागे पाठी, जैसा उटी कातेली. तुका म्हणे जोडीला थुंका, पुढे नरका सामग्री. लग्न मंडपात दिव्याची रोषणाई करून सनईसारखी मंगले वाद्ये लावून मिष्टान्नाचे भोजन द्यावे. सुवर्णालंकार भरजरी वस्त्रलेली सुंदर वधूवराला अर्पण करावी. आपल्या कन्येला वर त्याच्या घरी सन्मानाने नेणार म्हणून त्याच्या पायाची पूजा करावी. वराच्या मात्या पिताच्या यथोचित सन्मान करताना काही उणे ठेवू नये. वराकडील लोकांचे आचरण कसे असले तरी आक्षेप घेऊ नये, पण रागावलेली विहीन वराडाच्या मागे रागाने बडबडत वेड्यासारखी धावत असते. तुकाराम महाराज म्हणतात, मूर्ख लोक अविचाराने वागतात आणि इतरांकडून थू थू करून घेऊन नरकाला जातात. 147. ब्रह्महत्या मारिल्या गायी, आणिक काही पाप केले. एका जेने विकली कन्या, पवाडे त्या सुन्याचे. नरमांस खादली भाडी, हाकाहाडी म्हणोनी अवघे पाप केले तेने. जेने सोने अभिलाषिले, उच्चारिता मजते पाप, जीवे कांप सुटतसे. तुका म्हणे कोरान्न रांड, बेटा भांड मागे नका.
त्याने ब्रह्महत्या केली, गायीची कत्तल अशा प्रकारे सर्व तऱ्हेची पापे केली, कन्येचा विक्रय केला, त्या श्वानासमान माणसाची कीर्ती ऐका. त्या पापी माणसाने पैसे घेऊन मुलीला विकले म्हणजे नरमांस भक्षण केल्यासारखे आहे. सर्व पापे केली असे समजावे. मुलीची विक्री करून सोन्याची अभिलाषा धरलेली असते. अशा माणसाच्या केलेल्या पापाचा उच्चार करताना माझ्या जिभेला कंप सुटतो. अशी पापे करून जगण्यापेक्षा तो आणि त्याची बायकापोरं भीक मागून पोट का भरीत नाहीत असे तुकाराम महाराज म्हणतात. 148. याचा कोणी करी पक्ष तोही त्याशी समतुल्य, फुकासाठी पावे दुःखाचा विभाग. पूर्वजाशी लाग निरयदंडी, एके राजा न करी दंड, जरी या लंड दुष्टासी. तुका म्हणे त्याचे अन्न मद्यपानाचे समान. पापी माणसाशी जवळीक करून त्याच्या पापकृत्याला अनुमोदन देणारा तो त्या पापकर्त्यामध्ये बरोबरीने भागीदार असतो. विनाकारण तो अशा प्रकारे पूर्वजांना नरक यातना देण्याला जबाबदार होतो. अशा धर्मभ्रष्ट ढोंगी परपीडकाला राजाने शासन केले नाही तर राजा दोषी ठरतो. त्या पापी माणसाने पैसे घेऊन मुलीला विकले म्हणजे नरमांस भक्षण केल्यासारखे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे जो दुष्टांचा कैवारी असतो त्याच्या घरचे अन्न घेणे म्हणजे मद्यपानाचा दोष लावून घेण्यासारखे आहे. सर्व पापे त्याने केली असे समजावे. मुलीचा विक्री करून सोन्याची अभिलाषा धरलेली असते. 149. कपट काही एक नेने भुलवावयाचे लोक, तुमचे करीतो kirtan गातो उत्तम ते गुण. दाऊ नेने जडाबुटी चमत्कार उठाउठी, नाही शिष्या शाखा सांगो आयाचित लोका. नवे मठपती नाही चाहुरांची वृत्ती, नाही देवार्चन असी मांडिले दुकान. नाही वेताळ प्रसन्न काही सांगो खाना खून, नवे पुराणिक करणे सांगणे आणिक. नाही जाळीत बनदी उदो म्हणोनी आनंदी, नेने वाद घटापटा करिता पंडित करंटा. नाही हालवित माळ भोवते मेळवणी गबाळ. आगमीचे नेणे कुंडे स्तंभन मोहन उच्चाटन नोहे त्याच्या ऐसा. तुका निरयवासी पिसा.
लोकांना नादी लावण्यासाठी मी कपट कारस्थान जाणत नाही. मी तुमचे kirtan करतो, तुमचे गुण गातो किंवा वनस्पती, जडीबुटी, योगसिद्धीचे चमत्कार मी करीत नाही. मी अयाचित वृत्तीचा आहे हे लोकांना सांगण्यासाठी भोवती शिष्य गोळा केले नाहीत. माझ्या मालकीचा एखादा मठ अथवा इनाम जमिनी नाहीत. पितळी भांड्याच्या दुकानातील वस्तूप्रमाणे चकचकीत उपकरणे, देवपूजेचे साहित्य, देवमूर्ती असलेल्या देवघरात मी पूजा करीत नाही. एखादे भूतवेताळाला वश करून त्याच्या साहाय्याने लोकांचे भूतभविष्य जाणण्याचे तंत्र मला ठाऊक नाही. लोकांना एक सांगून दुसरे करणारा मी ढोंगी नाही. डोक्यावर उदानी अग्नी असलेले मातीचे भांडे, तोंडाने अंबाबाईचा उदो म्हणणारा मी पोटभऱ्या भुत्या नाही. भक्तीविना कोरडा वेदांत शास्त्राचा व्यर्थवाद करणारा मी दुर्भागी पंडित नाही. भोळ्या भाबड्या जनासमोर जपमाळ हलवीत भक्तीचे सोंग करणारा मी नाटकी नाही. आगमग्रंथातील स्तंभन, मोहन, उच्चाटन इत्यादी खोटा उपचार मी जाणत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अशा प्रकारे विठ्ठल भक्ती सोडून अन्य वेडाचा करणारा मी मूर्ख नाही. देवा, मी तुझे उत्तम गुण गातो आणि नामस्मरण करतो. 150. रडोनिया मान कोण मागता भूषण, देवे दिले तरी गोड, राहे रुची आणि कोड, लाविता लावणी, विके भिके तेजादानी, तुका म्हणे धीरा विन कैसा होतो हिरा. सन्मान प्राप्तीसाठी रडणाऱ्याला मिळालेल्या सन्मान भूषणाव आहे नाही. देण्या घेण्यात हे देवाने दिले असा भाव असेल तर ते दान समाधान देते. त्या व्यवहारात गोडी कौतुक असते. देण्या घेण्याचा सौदा करून दान दिले किंवा भिक्षा घातली, भाजी घेऊन धान्य दिले यामध्ये दान घडले असे होत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अंगात धैर्य असेल तर माणसाला हिऱ्याचे मूल्य प्राप्त होते. 151. पूजा एकासनी आसनी आसन, बैसता गमन मातेशी, सांगतो ते धर्म नीतीचा संकेत, सावधान हित व्हावे तरी, संता ठाया ठाव पूजनाची इच्छा, जीवनी चवळसा सापडला. तुका म्हणे एका एकी वरासन, दुजे ते ते भिन्न अशोभते. जे श्रेष्ठ आपल्याला पूजनीय आहेत, आपण ज्या आसनावर बसून पूजा करतो त्या आसनावर आपण बसलो किंवा त्याच्या शेजारी आसनावर बसलो तर मातृगमनाचा दोष लागतो. धर्मानीतीचे मी संकेत सांगतो, कल्याण इच्छिणाऱ्यांनी ऐकावे. अंगी योग्यता नसताना संताप्रमाणे आपला सत्कार व्हावा अशी अपेक्षा करणारा भवनदीच्या भोवऱ्यात सापडला असे समजावे. तुकाराम महाराज म्हणतात, एकाचे एकासन त्याच्यासाठीच असते, दुसरा त्यावर बसला म्हणजे संतांपेक्षा भिन्न आणि अशोभनीय दिसेल. 152.
जेणे मुखे स्तवी तेची निंदे पाठी लावी, ऐसी अधमाची याती लोपी सोने खाय माती, गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे, विंचू लाभे विन तुका म्हणे वाहे शीन. तोंडावर ज्याची खानणी करतो त्याची पाठ वळली की निंदाजनक वचने बोलतो. अधम जातीचा आहे तो आपल्या जवळचे सोने लपवून ठेवून माती खातो. ज्याप्रमाणे मिष्टान्नाचे भोजन गुदद्वारावाटे नरक होऊन बाहेर पडते. तुकाराम महाराज म्हणतात, कसलाही लाभ नसताना विंचू नांगीमध्ये विष बाळगण्याचे व्यर्थ श्रम घेतो. 153. अधमाची यारी रंगपतंगाचे परी, विटे न लागता क्षण मोल जाय वायाविन, सर्पाची या परी विषे भरला कलारी, तुका म्हणे देवा मज झनी ऐसे दावा. अधमाची मैत्री पतंगाच्या चमचमकणाऱ्या रंगाप्रमाणे क्षणिक असते, क्षणात नाश पावते. त्यासाठी मोजलेले द्रव्य व्यर्थ जाते. सर्पाप्रमाणे दुष्टांच्या अंतःकरणात विष भरलेले असते. तुकाराम महाराज म्हणतात, देवा अशा प्रेमाची प्रचिती मला दाखवू नको. 154. आनिकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचोनी त्या पांडुरंगा, आम्हा विष्णुदासा एकविध भाव, न म्हणो या देव आनिकांसी, शतखंड माझी होईल रसना, जरी या वचना पालटेन. तुका म्हणे मज आनिका संकल्पे, अवघीच पापे घडतील. पांडुरंगाच्या स्तुतीशिवाय अन्य जनाची स्तुती म्हणजे ब्रह्महत्येच्या पापाचा दोष आहे. आमच्यासारख्या विष्णुदासाची एकविध भाव आहे. आम्ही पांडुरंगाशिवाय इतर देवतांना देव मानत नाही. हे जर खोटे ठरले तर माझ्या जिभेचे शतशः तुकडे होतील. तुकाराम महाराज म्हणतात, एका पांडुरंगाशिवाय माझ्या मनात अन्य संकल्प आले तर जगातील सर्व पापकृत्यांचा दोष मला घडेल. 155. ताणलेल्याची धनी फिटे गंगा नवे उनी, माझे मनोरथ सिद्धी पाववावे कृपानिधी, तू तो उदराचा राणा माझी अल्पची वासना, कृपादृष्टी पाहे तुका म्हणे होई साहे. तृषार्थाला पाणी पाजून तृप्त केल्याने गंगेचे पाणी थोडे सुद्धा उणे होत नाही. अहो कृपानिधी विठ्ठला, तुम्ही कृपेचा सागर आहेस, उदराचा राजा आहात. माझी इच्छा तर फार थोडी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्याकडे कृपादृष्टीने पहा आणि मला सहाय्य करा.
156. संतांचा अतिक्रम देवपूजा तो अधर्म, येती दगड तैसेवरी मंत्रपुष्प देवाशिरी, अतितासी गाळी देवा नैवेद्यासी पोळी. तुका म्हणे देवा ताडन भेदकाची सेवा. संतांचा अनादर करणारा देवपूजा करीत असला तरी तो अधर्मी आहे. पूजा करताना गंध अक्षता फेकतो ते देवावर दगड टाकण्यासारखे आहे. दारात आलेल्या भुकेलेल्याला अन्न देत नाही, त्याने नैवेद्याला गोड पोळी केली तरी ती देवाला आवडत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, देवाचे खरे स्वरूप न समजून भक्ताने केलेले पूजा उपचार देवाला शासन केल्याप्रमाणे आहेत. 157. करणे ते देवा हेची एक पावे सेवा, अवघे घडे येणे सांग भक्त देवाचे ते अंग, हेची एक varm काय बोलिलो तो धर्म, तुका म्हणे खरे खरे त्रिवाचा उत्तरे. भक्त आणि देव अभिन्न नाहीत. देवाप्रमाणे भक्तांची पूजा केली तर देवाला आवडते. खऱ्या धर्माचरणाचे हेच varm आणि सत्य आहे. मनुष्याने देवाला आवडते तीच सेवा करावी, तीच सेवा देवाला पोचते. तुकाराम महाराज म्हणतात, हे सत्य मी त्रिवार सांगतो. 158. मागे नेनपणे घडले ते क्षमा, आता देतो सीमा करोनिया. परनारीचे जया घडले गमन, दावितो वदन जन निरत. उपदेशावरी मन नाही हाती, तो आम्हा पुढती पाहू नये. तुका म्हणे साक्षी असो द्यावे मन, घातली ते आन पाळावया. बंधूंनो, तुमच्याकडून परनारी गमनाचे पाप अजाणतेपणी घडले, त्याविषयी आता पश्चाताप होऊन तुम्ही भक्ती मार्गाकडे वळला असाल तर तुम्हाला या अपराधाविषयी पांडुरंगाने क्षमा केली. त्याच्या कृपेची जाणीव करून देतो. आता तुम्हाला मर्यादा घालून देतो की पुन्हा असे न घडावे आणि घडले तर मातृसंग केल्याचा दोष लागेल. उपदेश ऐकून त्याप्रमाणे आचरण करण्यासाठी ज्याचे मन स्वाधीन नाही त्याचे आम्ही तोंड पाहणार नाही. तुकाराम महाराज म्हणतात, उपदेश पाळावा, त्यासाठी आपले मन साक्षी असू द्या, तशी तुम्हाला आम्ही आण घातली आहे. 159. अनिकाच्या घाते ज्याचे निवतील चित्ते, तेची ओळखावे पापी निरयवासी शीघ्र कोपी. जो कान पसरोनी एके वदे दुष्टवाणी, तुका म्हणे भांडा धीर नाही ज्याचे तोंडा.
दुसऱ्याचा घात झाला की ज्याला आनंद होतो तो पापी आहे. ते शीघ्रकोपी नरकाला जातात. परनिंदा दुष्ट वचने जो आवडीने लक्षपूर्वक ऐकतो तो पापी आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा भांडखोराच्या तोंडाला खंड नसतो असे दुष्ट समजावे. 160. केली सीताशुद्धी मूळ रामायणा आधी, ऐसा प्रतापी गहन सकळ भक्तांचे भूषण. जाऊनी पाताळा केली देवीची अवकळा, राम लक्ष्मण नेले आणिले चोरून. जोडोनिया कर उभा सन्मुख समोर, तुका म्हणे जपे वायुसुता जाती पापी. मूळ रामायणाआधी सीतेचा शोध घेतला. असा हा हनुमान महान प्रतापी असून भक्तीचे भूषण आहे. पाताळात जाऊन देवीचे सामर्थ्य नष्ट करून तिला कळाहीन केले. राम लक्ष्मणाचे अपहरण केल्यावर त्यांना परत आणले. सर्व सेवा झाल्यावर हात जोडून विनम्रपणे रामासमोर उभा राहिला. तुकाराम महाराज म्हणतात, या वायुपुत्राच्या नावाचा जप केल्याने सर्व पापे नष्ट होतात. काम बांधवडी काळ घातला तोडरी, तया माझे दंडवत कपिकुळी हनुमंत. शरीर वज्रा ऐसे कवळी ब्रह्मांड जो पूछे, रामाच्या सेवका शरण आलो म्हणे तुका. कामाला बंदिवासात टाकले, काळाची वाताहत केली, त्या कपिकुळातील हनुमंतांना माझा नमस्कार असो. शरीर वज्राप्रमाणे कठीण झाले, आपल्या शेपटीचा वळसा घालून ब्रह्मांडाला कवळतो. तुकाराम महाराज म्हणतात, अशा वानर कुळातील रामाच्या सेवकाला माझा साष्टांग प्रणाम, ज्याला हनुमंताला मी शरण आलो आहे. 162. हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाळी, तया माझा नमस्कार. वारंवार नित्य निरंतर करोनी उड्डाण केले लंके.